येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. दोनही उपमुख्यमंत्र्यांवर भाजपकडून कुरघोडी, पुत्रप्रेम अजित पवारांना भोवणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री धनंजय मुंडे, त्यानंतर माणिकराव कोकाटे आणि आता अजित पवार यांच्या पाठीमागं शुक्ल काष्ट लागलंय. बीडमधील सरपंचाच्या हत्येप्रकरणी धनंजय मुंडे यांना मंत्रिपद गमवावं लागलं. अधिवेशन चालू असताना सभागृहात मोबाईलवरती रम्मी खेळण्याच्या नादात माणिकराव कोकाटे यांच्याकडील कृषी खातं काढून त्यांना क्रीडा खातं देण्यात आलं. आता पार्थ पवार यांच्या अठराशे कोटी रुपयांच्या जमीन घोटाळ्यात अजित पवार भाजपच्या कचाट्यात सापडले आहेत. अजित पवार यांचे दुसरे पुत्र जय पवार हे देखील दारूच्या कंपनीमध्ये भागीदार आहेत. अजित पवार उत्पादन शुल्क मंत्री असताना जय पवार भागीदार असलेल्या कंपनीला मद्य निर्मितीचा आणि विक्रीचा परवाना देण्यात आला होता. आता पार्थ पवार यांची पुण्यातील जमिनीच्या व्यवहारातील प्रकरणं चव्हाट्यावर आली आहेत. अमेडियाचे संचालक तसंच कंपनीवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मात्र पार्थ पवार यांना क्लीन चिट देण्यात आली आहे. पुणे महापालिका तसंच राज्यातील महापालिका निवडणुका होईपर्यंत हे प्रकरण चर्चेत राहील याची दक्षता भाजपनं घेतली आहे. शिवाय ठाण्यातील एका कामाचे तब्बल तीन हजार कोटी रुपयांची निविदा रद्द करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देखील भाजपनं टेन्शन दिलंय. ही निविदा एम एम आर डी एचे अध्यक्ष असताना एकनाथ शिंदे यांनी मंजूर केली होती. आता दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर भाजपकडून कुरघोडी सुरू आहे. सत्तर हजार कोटी रुपयांच्या सिंचन घोटाळ्यापासून ते आता पार्थ पवार यांच्या अठराशे कोटी रुपयांच्या घोटाळ्यापर्यंतचे आरोप अजित पवार यांच्यावर चिकटले आहेत. त्याच्यातून ते कसे बाहेर निघतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सोळा नोव्हेंबरपासून सुरू होणार मुंबई Solapur बंगळुरू विमानसेवा. Solapur महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे आणि उपायुक्त आशिष लोकरे यांची मक्तेदारावर मेहर नजर. सिद्धेश्वर मंदिराशेजारी असलेले अम्युजमेंट पार्क चालवायला दिलेल्या ठेकेदारानं फुटपाथवर अतिक्रमण केलं, मनमानी पद्धतीनं लाइटिंग केलं, तरीही प्रशासन गप्प. सोलापुरातील रंगभवन चौकात असलेला एलईडी प्लाझा बऱ्याच दिवसांपासून बंद, दुरुस्तीचं काम घेण्यात आलं हाती. उद्यान विभाग तसंच पर्यावरण विभागाचा अभिप्राय न घेता Solapur महापालिकेनं दहा चौक आणि दुभाजक दिले विविध संस्थांना. सोलापुरातील चौदा उपकेंद्रांवर पाच हजार चारशे पासष्ट विद्यार्थी उद्या देणार दोन सत्रांमध्ये एमपीएससीची परीक्षा.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि three B H K luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic C D A S C O holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
तेवीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या टीईटी परीक्षेच्या विरोधात विविध शिक्षक संघटना उद्या सोलापुरात काढणार मोर्चा. Solapur जिल्ह्यात सुरू झाले तेहतीस साखर कारखाने. ऊस दर प्रकरणी पंधरा नोव्हेंबरपासून रयत क्रांती पक्ष साखर कारखान्याच्या विरोधात सुरू करणार हलगी नाद आंदोलन. राज्याच्या बहुतांश भागात थंडीची चाहूल. सोलापुरात देखील सकाळी सुरू झाली थंडी. प्रिसिजन गप्पांच्या दुसऱ्या दिवशी सायंकाळी सोलापूरच्या रंगभवन सभागृहात अमर ओक, वैभव जोशी, शरयू दाते यांचा बासरी गीत आणि कवितांचा संगम असलेला अपूर्वाई हा कार्यक्रम झाला सुरू. सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते निराळी वस्तीपर्यंतच्या रस्त्याच्या दुरुस्तीचं काम महापालिकेकडून सुरू.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मुद्रांक शुल्क बेचाळीस कोटी रुपये भरल्याशिवाय पार्थ पवार यांचा तीनशे कोटी रुपयांचा व्यवहार रद्द होणार नाही. पुण्यातील जमीन घोटाळ्याप्रकरणी पार्थ पवार यांच्यावर अद्याप गुन्हा दाखल का केला गेला नाही याचं उत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी द्यावं, शरद पवार यांचं वक्तव्य.
पार्थ पवार यांनी पुण्यात डेअरी विभागाची पस्तीस हेक्टर जमीन अशाच पद्धतीनं लाटली, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा दावा. विरोधकांनी अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी केली, मात्र मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मागणी फेटाळून लावत अजित पवार यांची केली पाठराखण. पार्थ पवार यांच्या वादग्रस्त जमीन व्यवहारातील जमीन विक्रेती शीतल तेजवानी या देश सोडून झाल्या फरार. त्यांचे पती सागर सूर्यवंशी यांना देखील पुण्यात झाली होती अटक.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
मनोज जरांगे पाटील यांच्या आरोपानंतर धनंजय मुंडे म्हणाले, माझ्यासह जरांगे पाटलांचं देखील ब्रेन मॅपिंग करा, सगळं महागात पडेल. लाडकी बहीण योजनेतील महिलांसाठी केवायसीची अंतिम तारीख आता देण्यात आली अठरा नोव्हेंबर. जीएसटी सूट दिल्यामुळे देशांतर्गत बाजारपेठेत उत्सवी हंगामात तब्बल बावन्न लाख अडतीस हजार वाहनांची झाली विक्री. गेल्या वर्षीच्या तुलनेत एकवीस टक्क्यांनी विक्री वाढली. संसदेचं हिवाळी अधिवेशन एक डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर या कालावधीत चालणार. संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू यांनी जाहीर केल्या तारखा. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.